नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या महिन्यामध्ये बऱ्याच लोकांना जे आहे ते एक शंका होती की आपलं सोयाबीन आणि कापूसचं जे काही hectri 5,000 रुपये अनुदान होतं ते जाहीर केलं होतं, ते येणार किंवा नाही. काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की इलेक्शन पुरतं मर्यादित आहे, ही पोकळ घोषणा वगैरे आहेत. तर मित्रांनो, याविषयीचंच अपडेट आहे. आता या अनुदानाविषयी बरेच वादविवाद झाले, जसं की याद्यासुद्धा आलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यावरती काही अटी आणि नियमसुद्धा लागू आहेत. तुम्ही पाहिलं असेल की गेल्या 2 आठवड्यापूर्वी काही याद्या प्रदर्शित झाल्या होत्या आणि या याद्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांची नावे आणि अशा शेतकऱ्यांचं किती ई पीक पाहणी केलेले, किती पीक किती हेक्टरमध्ये आहे याचा उल्लेख होता. आणि स्पष्ट सांगितलं गेलं होतं की अशा शेतकऱ्यांनाच कापूस आणि सोयाबीन या पिकाचे अनुदान मिळणार आहे की ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी केलेल्या यादीमध्ये नावे आहेत. आणि याविषयी परत बरेच गोंधळ झाले, अर्ज विनंत्या वगैरे ह्या गोष्टी झाल्या आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं जेन्युइनली हा प्रॉब्लेम होता की त्यांनी ई पीक पाहणी करून सुद्धा त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद न होणे आणि त्यांचं यादीला नाव न येणे, यामुळं हे अनुदान मिळण्यास विलंब झाला. आणि आता फायनली 3 सप्टेंबर रोजी शासनाने एक नवीन GR काढून आपला अनुदान मिळण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे आणि त्याविषयीची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. तर याविषयी आपण बघू शकता मित्रांनो, आपले जे काही राज्याचे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की 10 सप्टेंबरपासून अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या सूचना केलेल्या आहेत, पण पात्र शेतकऱ्यांच्या नावाचा गोंधळ अजूनसुद्धा कायम आहे. म्हणजेच की ई पीक पाहण्याची अट अजूनसुद्धा कायम असल्याने शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत. आता याविषयी सुद्धा एक गोष्ट स्पष्ट सांगितलेली आहे की ज्या शेतकऱ्यांची नावे या यादीमध्ये होते पहिल्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार आणि त्यांच्या पिकानुसार hectri 5,000 रुपये अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या DBT मार्फत बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि त्याच विषयी तुम्हाला जसं पहिलं सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी 2023मध्ये खरीप हंगामात ई पीक पाहणी करून सुद्धा त्यांच्या सातबाऱ्यावरती शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन या पिकाच्या नोंदी झालेल्या नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचे नाव यादीत आलेले नाही. आता अशा शेतकऱ्यांना जी आहे ती ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची विनंती केली होती, पण ह्या विनंतीवर अजूनसुद्धा काहीही बोललं जात नाही. फक्त एवढीच घोषणा झालेली आहे की ई पीक पाहण्याची अट रद्द करण्याची घोषणा झाली होती, परंतु त्याची अंमलबजावणी करताना कुठेही दिसत नाही. आणि पहिली अनुदान वाटप करताना जी अट आहे की ई पीक पाहणी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, ही जशीच्या तशी असल्याचं स्पष्ट आहे. आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी 2023 खरीपला ई पीक पाहणी केलेली नाही अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान देण्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, बघू शकता की आता सोयाबीन आणि कापूस या पिकाचा अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी 2023ला ई पीक पाहणी केली आणि ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नावे आहेत अशा शेतकऱ्यांना 10 सप्टेंबरपासून त्यांच्या DBT link bank अकाउंटमध्ये hectri 5,000 रुपये प्रमाणे अनुदान मिळण्यास सुरुवात होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनही ई पीक पाहणी केलेली नाही आणि त्यांच्या यादीत नाव नाही अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान देण्याचं बोललं जात आहे. आता इलेक्शन पिरियड आहे, त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची नावे नाहीत अशा शेतकऱ्यांना सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान मिळण्याचा चान्सेस जास्त आहेत. कारण तुम्हाला तर माहीतच आहे, या लाडकी बहीण या योजनेचं प्रचंड मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी झालेली आहे आणि त्यातच या अनुदानामुळे या सरकारला जे आहे ते एक प्रकारची सरकार शेतकऱ्यांची सहानुभूती सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान सुद्धा लवकरात लवकर वाटण्यात येऊ शकतं आणि ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान मिळू शकतं. तर मित्रांनो, आता चालूमध्ये सुद्धा राज्यात बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. आपले पीक विमे ज्या लोकांनी भरलेत अशांनी तक्रारी देण्याचं सुरू आहे. क्रॉप इन्शुरन्स नावाच्या ॲप्लिकेशनवरती तक्रारी देण्यासाठी लोकांनी लवकरात लवकर तक्रारी द्यायची आहेत आणि आपलं पीक विमा जो काय आहे तो क्लेम करायचा आहे. यामध्ये सुद्धा चुका होत आहेत. पीक विमा क्लेम करताना ऑप्शन चुकीचे निवडले जात आहेत, त्यामुळे अर्ज रिजेक्ट होत आहेत. तर तुम्ही योग्य ऑप्शन निवडून पीक विमा क्लेम करा. आणि आपली ई पीक पाहणी अजूनही केली नसेल तर हा शेवटच्या महिन्याची लास्ट डेट आहे, त्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी करता येणार नाही. आणि जर ई पीक पाहणी केली नाही तर अशाच प्रकारचे पुढच्या वर्षी कधी अनुदान जाहीर होईल त्यावेळेस तुम्हाला अडचणीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे ई पीक पाहणी कशी करायची यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक देतोय. अजूनही वेळ गेलेली नाही, ई पीक पाहणी करून घ्या. आणि ज्या लोकांच्या पावसामुळे जो काही शेतात पिकं आहेत त्यांचं नुकसान झालं आहे, त्यांनी विमा काढला आहे, अशा शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स नावाच्या ॲप्लिकेशनवरती आपली जो काही नुकसान भरपाई अहवाल आहे, नुकसान भरपाई नोंदणी करायची आहे. त्यावरती सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल की कशा प्रकारे आपण ते त्यांना ॲप्लिकेशन द्यायचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि लवकरात लवकर 10 सप्टेंबर म्हणजेच की आपल्याला गौरी गणपतीच्या सणामध्ये आपल्या शेतकऱ्यांना hectri 5,000 रुपयाप्रमाणे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या SpotLight Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा, लिंक खाली दिलेली आहे. मित्रांनो, सबस्क्रायबरसाठी कंजूशी करू नका, कारण 12,000 सबस्क्राईब होण्यासाठी फक्त आणि फक्त 50 सबस्क्रायबर आपल्याला कमी आहेत. आपल्याला 12,000 सबस्क्राईब लवकरात लवकर करायचे आहेत. धन्यवाद.